बहिणजीची सभा या ठिकाणी रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेली आहे आणि हे ग्राउंड आहे. या ग्राउंडची तयारी आपण बघू शकता. एक खूप मोठा पंडाल या ठिकाणी दिसत आहे आणि पंडालसोबत या ठिकाणी जो स्टेज आहे तो स्टेज आपण पाहू शकता. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत जे या ठिकाणच्या स्टेजची आणि या सभेच्या तयारीची नियोजनाची पाहणी करत आहे. लखनौवरून पण बरेच पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, येऊन गेलेले आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी मागे येरवडा जेल आहे, समोर कॉमर्स झोन आहे आणि या ठिकाणी मनोरुग्णालय पुण्याचं जे मेंटल हॉस्पिटल आहे ते सुद्धा आहे. आज आपल्यासोबत माननीय काळूरामजी चौधरी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की जे जे निवडणुका येऊ घातलेल्या आहेत 20 तारखेला, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी सभा घेतलेली आहे. याच ठिकाणी का सभा घेतलेली आहे आणि बहेनजी या ठिकाणी येत आहे, तर तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे या ठिकाणी रिझल्ट असेल?
24 सप्टेंबर 1932ला या येरवड्यामध्ये याच समोरच्या इथं गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांमध्ये करार झाला होता, ज्याला पुणे करार म्हणतात. आणि त्या करार झाल्यानंतर आपल्या देशामध्ये चमच्यांची उत्पत्ती झाली आणि चमच्यांच्या बापाचं नाव मोहनदास करमचंद गांधी आहे आणि चमच्यांचं जन्मस्थान येरवडा जेल पुणे आहे. आणि म्हणून त्या चमच्यांचा चमचायोग बंद करण्यासाठी, चमचायुगाचा अंत करण्यासाठी बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. आणि ही सभा ही सर्व समाजाच्या लोकांनी उद्या यशस्वी करणार आहेत, सर्व समाजाचे. आज हे तुम्ही महाराष्ट्रातले जर बघितलं तर महाराष्ट्रात बहुजन समाज पार्टी ही सर्वात जास्त उमेदवार उभा करते. मुस्लिम उमेदवार सर्वात जास्त बहुजन समाज पार्टीनं दिल्यात. OBCला प्रतिनिधित्व सर्वात जास्त BSPनं दिलं आहे. SC STला सर्वात जास्त प्रतिनिधित्व जे दिलेलं आहे ते बहुजन समाज पार्टीनं दिलेलं आहे. आणि बहुजन समाज पार्टीची स्थापना ती तो पुण्यातून झालेली आहे. त्याच्यामुळं एक वेगळं महत्त्व या सभेला आहे. बहिणजींना बघण्याची, पाहण्याची आणि ऐकण्याची उत्सुकता या मतदारांमध्ये आहे आणि ते आम्ही फिरत असताना ते आम्हाला जाणवत आहे.
आपण बघितलं की SC STचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर OBCचं राजकीय आरक्षण संपलेलं आहे. त्याबरोबर या ठिकाणी जवळच हाकेच्या अंतरावर भीमा कोरेगाव आहे. या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीचं ऑफिस याच रस्त्यावर याच चौकात आहे. बार्टीचं ऑफिस या ठिकाणी आहे, अनेक ऑफिस या ठिकाणी आहे, समाज कल्याणचं ऑफिस या ठिकाणी आहे. तर या सगळ्या ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत त्या समस्याकडे तुम्ही कसं बघता आणि त्याचं निरसन होणार आहे का?
बाबासाहेबांनी सांगितलं या सगळ्या सर्व समस्यांची गुरुकिल्ली जी आहे ती सत्तेची मास्टर चावी आहे आणि ती सत्तेची मास्टर चावी पवार पाटील तुमच्या आणि माझ्यापासून दडवून ठेवतात, ती आपल्याला दिसूच देत नाहीत. म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्राच्या आणि आंबेडकरी चळवळीचा इतिहास जर बघितला तर गांधीनंतर या चमच्यांचा बाप कोण महाराष्ट्रात झाला असेल तर तो शरद पवार झालेला आहे. आणि शरद पवारांनी म्हणजे गांधीच्या नंतर त्या चमच्यांना वाढवण्याचं, त्यांना पालनपोषण करण्याची जी काम काँग्रेसने केलं त्याच्यात सर्वात मोठा रोल हा शरद पवारांचा राहिलेला आहे. त्याच्यामुळं ह्या चमचा युगाचा अंत करणं हेच लक्ष आहे आमचं.
शरद पवारला जाणता राजा बोलतात, भिजले होते ते, त्यामुळं त्यांचं मतदानाची टक्केवारी खूप वाढली आहे. आता असं बोललं जातं media च्या मार्फत की शरद पवाराची खूप मोठी लाट येणार आहे, त्यांचे अनेक लोक निवडून येणार आहे असं बोललं जातं आहे. आणि एक भावनिक केलं जातं की अजित पवार विरुद्ध शरद पवार, मग शरद पवारला या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे, 84 वर्षाचा तो व्यक्ती आहे असं वगैरे वगैरे.
मी बारामतीतला राहणार आहे. शरद पवारांनी अजित पवाराच्या विरोधातली निवडणूक सोडून दिलेली आहे. हे media ला आणि बाकीच्या राज्याला आणि देशाला खोटं सांगितलं जातं आहे. शरद पवार निवडणूक आहेतच कुठं बारामतीत, बारामतीत सोडून दिलेलं आहे. आणि शरद पवारांनी त्यांच्या नातूला तिथं उभा केलं आहे. का करत असतील पोरगी, पुतण्या, नातू पवारांना का दुसरं? आता आमच्या बारामती, मी बारामती विधानसभेतला पदाधिकारी आहे, बारामती विधानसभेतला राहणार आहे. बारामती विधानसभेत सर्वात जास्त मतं जी आहेत ती धनगर समाजाची आहेत. मग आता शरद पवारांना जर काम करायचं होतं किंवा एखाद्या कार्यकर्त्याला पुढं करायचं होतं तर मग त्यांना धनगर समाजातला, SC STतला, OBCतला दिसला नाही का? त्यांना नातूच का दिसला? तर नातू ह्याच्यासाठी दिसला, पवारांनी सत्तेच्या माध्यमातून जो मलिदा कमावलेला आहे पवार कुटुंबाने, तो मलिदा ती जी सत्तेतून पैसा कमावलेला आहे आणि जी साम्राज्य उभा केलेलं आहे ते साम्राज्य जर आबाधित ठेवायचं असेल तर आपल्या घरातलाच माणूस लागेल. म्हणून ती काही जनतेसाठी नाही त्यांना कुणासाठी जाईल, ते फक्त त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ते निवडणूक लढवतात आणि जे स्वतःच राजकारणातून सत्तेतून जे कमावलेलं आहे ते राखण्यासाठी त्यांनी हे सगळं चालू केलेलं आहे.